नमस्कार सर्वांना, House Wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर मी आज बनवणार आहे मस्त असे तांदूळाच्या पिठाचे कुरकुरे. तर हे खूप छान चटपटीत आणि कुरकुरीत लागतात कुरकुरे आणि खूप लवकर बनवून तयार होतात. चला तर बनवूया. तर तांदळाच्या पिठाचे कुरकुरे बनवण्यासाठी मी एक पळी तेल घेतलं आहे. तेल चांगलं तापून घेतलं, नंतर जिरं, मोहरी आणि हिरवी मिरची, चवीपुरतं मीठ टाकायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. नंतर याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर तुम्ही जेवढं जेवढं पीठ घेतलं आहे तांदळाचं तेवढंच तुम्ही पाणी घ्यायचं आहे. तर आता या पाण्याला मस्त अशी उकळी येऊ द्यायची आणि उकळी आल्यानंतर तांदळाचं पीठ या पाण्यामध्ये हाटून घ्यायचं आहे. व्यवस्थित हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. तर तांदळाच्या गिठी गिठी होताना व्यवस्थित हे मिश्रण थोडं थोडं टाकायचं आणि स्लो गॅसवरती हे मिश्रण व्यवस्थित घट्ट होईपर्यंत याला मिक्स करत राहायचं आणि पळी चालू ठेवायची. पळी जर चालू नाही ठेवली तर हे मिश्रण बुडाला लागतं, त्यामुळे हे मिश्रण असंच पळीने मिक्स करायचं. जोपर्यंत हे मिश्रण व्यवस्थित शिजत नाही तोपर्यंत हे पळी अशीच चालवायची. हे मिश्रण शिजायला 5-10 मिनटं लागतातच. जितकं व्यवस्थित हे मिश्रण शिजेल ना तेवढं छान मुरकुल बनवून तयार होतात. तर हे असंच मिश्रण व्यवस्थित मिक्स करत राहायचं. व्यवस्थित याला पळी अशीच चालू ठेवत राहायची. जेवढं चांगलं शिजेल ना तेवढे छान कुरकुरीत असे टेस्टी मुरकुल तयार होतात. आणि लहान मुलांना तर हे कुरकुरे खूपच आवडतात आणि लवकर बनवून तयार होतात. तर मस्त असं हे मिश्रण शिजल्यानंतर याच्यामध्ये मी थोडासा ओवा टाकून घेतला आहे हातावरती चोळून. ओव्याने पण खूप छान टेस्ट येते मुरकुलला. तर आता थोडं शिजत आलं आहे. तर बघा किती मस्त असं घट्ट झालं आहे आणि व्यवस्थित पण शिजलं आहे. तर याच्यावर मध्ये तुम्ही कोथिंबीर टाकली तरी पण खूप छान लागतात बरं का मुरकुल. तर तो झालं, आता हे मिश्रण व्यवस्थित शिजलं आहे. नंतर हे मिश्रण मी एका पाटीमध्ये काढून घेते. तर आता या पाटीमध्ये मी हे मिश्रण काढून घेते व्यवस्थित. तर हे मिश्रण आता मस्त असं थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर हे मिश्रण आळतं तेव्हा बनवायचे आहेत मस्त असे मुरकुल. तर याच्यावरती मी थोडंसं तेल टाकून घेते म्हणजे लवकर आळेल आणि थंड झाल्याशिवाय हे मुरकुल बनवायला घ्यायचे नाही. तर हे मिश्रण व्यवस्थित थंड होऊ द्यायचं. तर बघा आता मस्त असं थंड व्हायला ठेवलं मी. नंतर हातावरती हे मुरकुल बनवायला घ्यायचे आहे. तर हे मी पीठ बघा किती मस्त असं पीठ तयार झालं आहे. खूप मस्त असं सॉफ्ट आणि खूप छान असं झालं आहे मिश्रण. नंतर मी हाताला तेल लावून घेत आहे आणि हातावरती हे असे मी मुरकुल बनवून घेणार आहे. तर या हाताच्या बोटावरतीच हे मिश्रण असं चोळून घ्यायचं, तर खूप छान मुरकुलाला आकार येतो बघा. तर असेच मुरकुल मी सर्व बनवून घेणार आहे. तर हातावरती ठेवायचे आणि असे सर्व मुरकुल बनवून घ्यायचे आहेत.
तर मी बनवून दाखवते तसं तुम्ही पण बनवा, तर खूप मस्त बनतात बरं. तर असे हे मी सर्व बनवून घेणार आहे. तर मी असे सर्व मुरकुल तयार करून घेतले. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जेव्हा मी नवीन नवीन चॅनलवरती रेसिपी व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तुम्हाला बघायला मिळतील. तर बघा मी सर्व हे मुरकुल तयार करून घेतले आहेत. नंतर मी कढईमध्ये तेल ठेवलं आहे तापण्यासाठी. तेल चांगलं तापून घ्यायचं. नंतर गॅस लहान करायचा आणि लहान गॅसवरती हे मुरकुल मस्त असे कुरकुरीत होईपर्यंत मस्त असे तळून घ्यायचे आहे. तर खूप छान लागतात हे मुरकुल. तर मस्त असा कुरकुरीत तळून घ्यायचे. तर मी सर्व मुरकुल टाकून घेतले आहेत तेलामध्ये. आता लाल रंग होईपर्यंत मी हे मुरकुल व्यवस्थित तळून घेते. तर ही कढई स्टीलची आहे त्यामुळे जास्त तापली आहे म्हणून ती साईडला तशी जास्त काळी झाली आहे. तर मी सर्व मुरकुल हे तळून घेतले आहेत. बघा किती छान झाले आहेत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर बघा किती मस्त असे कुरकुरीत हे मुरकुल खूप छान झाले आहेत. हे टोमॅटो सॉससोबत खूप छान लागतात. तर माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.